नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, सरकार कर्मचाऱ्यावर मेहेरबान, मोठी मागणी केली मान्य, UPS NPSमधील नवी बदल. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने गेल्या काही दिवसांपासून प्रलंबित आपल्या कर्मचाऱ्यांच्या मागणीला हिरवा कंदील दाखवला आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली आणि एकीकृत पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी दोन नवीन गुंतवणूक पर्याय खुले केले आहेत. सरकारने NPS आणि UPS अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन नवीन गुंतवणूक पर्यायांना जीवनचक्र 75 आणि संतुलित जीवनचक्र मान्यता दिली आहे. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागणी लक्षात ठेवून घेण्यात आला आहे. निवृत्ती नियोजनात लवचिकता वाढवण्यास आणि कर्मचाऱ्यांना वैयक्तिक पसंतीनुसार निवृत्ती निधीचे व्यवस्थापन करण्यास अनुमती देण्यासाठी हे पर्याय डिझाईन केले आहेत, असे अर्थ मंत्रालयाने म्हटले आहे. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत सरकारचा दिलासा. कर्मचाऱ्यांना निवृत्ती नियोजनात अधिक लवचिकता देण्यासाठी सरकारने शुक्रवारी हा निर्णय जाहीर केला असून याआधी फक्त खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनाच विविध पर्याय मिळायचे, पण आता सरकारी कर्मचाऱ्यांनाही अशाच पर्यायांमधून निवड करता येईल. कर्मचाऱ्यांना पेन्शनचे दोन पर्याय. नंबर 1, लाईफ सायकल किंवा जीवनचक्र. या पर्यायात जास्तीत जास्त 25% इक्विटीमध्ये गुंतवता येते, जे हळूहळू 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षापर्यंत कमी होते. नंबर 2, बॅलन्स लाईफ सायकल. वयाच्या 45व्या वर्षापासून इक्विटी गुंतवणूक कमी होऊ लागते. यामुळे कर्मचारी इच्छा असल्यास जास्त काळ इक्विटीमध्ये गुंतवणूक करू शकतील.